स्वर्गवासी आईची आठवण चिरंतन राहावी या हेतूने सामाजिक बांधिलकी जपत दातृत्वाच्या माध्यमातून राहाता तालुक्यातल्या कोल्हार येथील शिवाजीनगर उपनगरातील रहिवासी श्री शंकर श्रीपती रोकडे आणि विष्णुपंत श्रीपती रोकडे या भावंडांनी कोल्हार येथील प्रवरा नदी तीराजवळील असलेल्या दशक्रिया विधीच्या ठिकाणी स्वर्गवासी शांताबाई रोकडे यांच्या स्मरणार्थ सुमारे अडीच लाख रुपये खर्चून सभामंडप, केशवपन करण्यासाठी ओटा, स्नानगृह, मुतारी, पाण्याचे नळ आदी सुविधा उपलब्ध करून आईच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी लोकार्पण करून सामाजिक कार्यात खारीचा वाटा उचलून आईची आठवण चिरंतन ठेवली आहे. त्यामुळे शंकर रोकडे आणि विष्णू रोकडे या दोन्ही बंधूंचं कोल्हारच्या नागरिकांकडून कौतुक होत आहे. कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीनं यापूर्वी त्या दशक्रिया विधी घाटाच्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं होतं, तसेच कंपाऊंड बनवण्यात आलं होतं. तरी देखील या ठिकाणी दशक्रिया विधीसाठी येणाऱ्या मृतांच्या नातेवाईकांचे, विशेषतः महिला वर्गाचे या ठिकाणी स्नानगृह आणि कपडे बदलण्याची सोय नसल्यामुळे मोठी गैरसोय होत होती. हे लक्षात घेऊन रोकडे बंधूंनी सामाजिक बांधिलकी जपत आईच्या स्मरणार्थ अडीच लाख रुपये खर्चून या ठिकाणी या सुखसोयी उपलब्ध करून देत दातृत्वाचा एक आगळा वेगळा आदर्श समाजासमोर ठेवलाय. त्यामुळे या दशक्रिया विधीच्या ठिकाणी दशक्रिया विधी करण्यासाठी येणाऱ्या मृतांच्या नातेवाईकांची कुचंबणा आणि गैरसोय दूर झाली आहे. रोकडे बंधूंना नागरिक धन्यवाद देत आहेत. हे अनोखं दातृत्व दाखवून स्वर्गवासी आईला रोकडे बंधूंनी आगळी वेगळी आदरांजली अर्पण केली आहे. याविषयी या रोकडे बंधूंनी अधिक सांगितलंय.
माझ्या आईच्या वर्षानिमित्त मी नदीमध्ये सभामंडप, स्त्रियांना आंघोळीचं बाथरूम, न्हावायचे ओटे, मुतारी, ना पाण्याचे नळ माझ्या आईमुळं वर्षा श्राद्धामुळं हे लोकांची गैरसोय होत होती, त्याच्यामुळं दिलं.
मी विष्णू श्रीपती रोकडे, कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. माझे बंधू शंकर श्रीपती रोकडे, आम्ही दोघा भावांनी नदीमध्ये उद्या आमच्या आईचं व्रतश्राद्ध असल्यामुळे आम्ही नदीमध्ये बाथरूम, सभामंडप या निमि बांधलेले आहे. त्याच्यामुळे आमच्या आईच्या निमित्ताने आम्ही हे सर्व बांधकाम केलेले आहे. त्याच्यामुळं लोकांची गैरसोय होत असल्यामुळे आम्ही हे बांधकाम केलेले आहे.
News reporter Saiprasad Kumbhakarn, S nine media, Kolhar.